नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण साखरचा वापर न करता पारंपरिक पद्धतीने गुळाचा गाजर हलवा बनवणार आहोत. हा गूळ घालून गाजर हलवा बनवण्यासाठी अगदी अचूक प्रमाण आणि पद्धत सांगितलेली आहे. या पद्धतीने तुम्ही गुळाचा गाजराचा हलवा बनवला तर खायला तर खूपच छान लागतो आणि बनवायला पण सोपी आहे. चला तर मग झटपट असा गुळाचा गाजर हलवा बनवूया. त्यासाठी मी येथे 1 किलो गाजर घेतले आहे. हे स्वच्छ धुवून पुसून घेतले. आता हे किसणीने किसून घेणार आहे. हे बघा, मी छान असे गाजर किसून घेतलेले आहे. यानंतर गॅसवरती कढई तापायला ठेवली. त्यामध्ये 1 चमचा तूप घातले आणि किसलेले गाजर वाटीने मोजून घेतले. हे संपूर्ण 5 वाट्या मोजून घेतलेले आहे. किसून घेतलेले गाजर वाटीने किंवा एखाद्या भांड्याने मोजून घेतले तर गुळाचे प्रमाण ठरवण्यास सोपे जाते. यानंतर हे आपल्याला सतत हलवत परतवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं सतत परतवून घेतलं. यानंतर यावर झाकण ठेवून 2 मिनिटांकरता छान वाफ काढायची आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता गाजर थोडं सॉफ्ट झालेलं आहे. आता हे परत एकदा परतवून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये 1 वाटी दूध घालायचं आहे. त्यानंतर परत व्यवस्थित मिक्स करून 2 ते 3 मिनिटांकरता झाकण ठेवून छान वाफ काढायची आहे. परत 2 ते 3 मिनिट झालेले आहे. येथे तुम्ही बघू शकता आपले गाजर अगदी सॉफ्ट झालेले आहे. आता यामध्ये आपण गूळ घालून घेणार आहोत. येथे आपण 5 वाट्या किसलेले गाजर घेतले होते, त्याकरता 1.5 वाटी किसलेला गूळ घालून घेणार आहे. 3 वाट्या किसलेल्या गाजरासाठी 1 वाटी गूळ घ्यायचा आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट होते. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही थोडेफार कमी जास्त करू शकता. येथे मी 5 वाट्या किसलेल्या गाजरासाठी 1.5 वाटी गूळ घालून घेतला. तो व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. गूळ घालून घेतल्यानंतर याला थोडे पाणी सुटते, ते आपण सर्व आटवून घेणार आहोत. यावरती आता झाकण न ठेवता आपल्याला 7 ते 8 मिनिटांकरता छान शिजवून घ्यायचं आहे. गॅस मीडियम ठेवलेला आहे. येथे तुम्ही बघू शकता आपल्या गाजर हलव्यातील संपूर्ण पाणी आटवून घेतलेले आहे. अगदी परफेक्ट असा कलर आणि टेक्स्चर आलेला आहे. यामध्ये 1 चमचा वेलची पूड घालायची आहे.
आणि आवडीनुसार ड्रायफ्रूट कट करून घालायचे आहे. येथे ड्रायफ्रूट अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट घालू शकता. वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट्स व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपला झटपट असा गाजराचा हलवा बनवून तयार आहे. आता हा एखाद्या प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये सर्व करा. येथे तुम्ही बघू शकता गाजराचा हलवा किती सुंदर दिसत आहे. त्याला रंगसुद्धा खूप सुरेख आलेला आहे. तर मग तुम्हीसुद्धा साखरेऐवजी गुळाचा वापर करून हा गाजराचा हलवा नक्की बनवून बघा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल.